कर्नल महादेव काटेकर यांना सेवापूर्तीनंतर सैन्यदलातून सन्मानपूर्वक निरोप. निरोप देताना सहकाऱ्यांचेही पाणावले डोळे. कराड तालुक्यातील बामणवाडी येथील कर्नल महादेव काटेकर हे कोची येथून कमांडर वर्क्स इंजिनियर या सैन्यदलातून कर्नल पदावरून नुकतेच सेवानिवृत्त झाले. यावेळी मुख्य अभियंते ब्रिगेडियर आर पी सिंग यांनी ऑलराऊंडर ऑफिसर ते इंजिनियर या त्यांच्या प्रवासाचे कौतुक केले. त्यांच्या संपूर्ण युनिटकडून त्यांना सन्मानपूर्वक निरोप देण्यात आला. सामान्य शेतकरी कुटुंबातील महादेव काटेकर वयाच्या अठराव्या वर्षी सैन्यदलात रुजू झाले. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी काश्मीर ते कन्याकुमारी, गुजरात, कच्छ ते आसामपर्यंत, हिमालय पर्वत, श्रीनगर, लेह लडाख, राजस्थान या ठिकाणी सर्व संकटांचा धाडसाने सामना करत अडतीस वर्ष सात महिन्याची आपली सेवा पूर्ण केली. याबरोबरच श्रीलंकेत शांती सेनेमध्येही त्यांनी कठीण परिस्थितीमध्ये सेवा बजावली. नरेंद्र मोदींच्या कॅबिनेट सेक्रेटरीपदी तीन वर्ष सेवा बजावली. त्यांच्या उत्कृष्ट सेवेबद्दल Chief Secretary, Joint Secretary, Adviser Chief Secretary यांच्याकडून प्रशस्तीपत्र, नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये उत्कृष्ट सेवेसाठी G O C N C commendation certificate सन्मान मिळाला आहे. भारताचे आर्मी चीफ जनरल मनोज पांडे यांनी त्यांच्या कौतुकास्पद कामाची दखल घेत सन्मानपूर्वक सत्कार करून उत्कृष्ट सेवेचे मेडल दिले आहे. तर All-Rounder Engineer of the Year दोन हजार तेवीस हा अवॉर्डसुद्धा त्यांना मिळाला आहे. याबरोबरच त्यांनी बामणवाडी येथे ग्रंथालय सुरू करून स्पर्धा परीक्षेसाठी सहभागी होणाऱ्या मुलांसाठी पुस्तके उपलब्ध करून दिली आहेत. याबरोबरच परिसरातील विद्यालय तसेच महाविद्यालयांमधील विद्यार्थ्यांना सैनिक सेवेत जाता यासाठी मार्गदर्शनही केले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.